म्हणजे गोंधळ. आणि हा गोंधळ घातला की आपल्या आयुष्याचा गोंधळ होत नाही, अशी एक सर्वसाधारण भावना आहे. आपल्या महाराष्ट्राच्या लोकजीवनामध्ये ज्या लोककलांना एक अविभाज्य घटक.
प्रमोद जठार आजही राजकारणामध्ये सक्रिय आहेत. 2015ला प्रमोद जठारांची सिंधुदुर्ग जिल्हा भाजपा अध्यक्ष.
बोलू, आवाज येतो.
हां, बोला ना. हां हां बोला ना. थांबा ना आता, केक पण अजून कापला नाही. काय असं करताय तुम्ही? हां, मग तेच ना मग. कुठे आहेत तुम्ही, कुठे आहात? हॅलो, मग केक कटिंग पण अजून नाही केलं. थांबा ना जरा, जरा वेळ थांबा.
साजरा करतो. भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना प्रमोदनी माझ्याबरोबर उत्तम कार्य केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, तसाच त्याच्यात उद्यमशीलता आहे. कोकणाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये येऊन त्यांनी उद्योग व्यवसायामध्ये उत्तम काम केलेलं आहे. आपल्या समाजाची प्रगती व्हावी, आपल्या भागाचा विकास व्हावा या तळमळीने त्यांनी अनेक प्रकल्पांमध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि काम करण्याचा प्रयत्न केला. प्रमोदमध्ये कर्तृत्व आहे आणि एक प्रकारे काम करण्याची क्षमताही आहे. मला याची नेहमीच खंत आहे की प्रमोदचं कर्तृत्व, पार्टीवरची निष्ठा, कार्यकर्ता म्हणून त्याचा व्यवहार या सगळ्या गोष्टीत त्याला ज्या प्रमाणात त्याचा पुरस्कार मिळाला पाहिजे होता तो मिळू शकला नाही, याची खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. पण कार्यकर्ता हा पदाकरता काम करत नाही, प्रतिष्ठेकरता काम करत नाही, सन्मानाकरता काम करत नाही, तो देशाकरता काम करतो, समाजाकरता काम करतो, गरीब माणसाकरता काम करतो. Politics is the instrument of socio economic reform ही भावना मनात ठेवून काम करत राहणं हे खऱ्या अर्थाने प्रमोदचं ब्रीद वाक्य राहिलं. आयुष्यभर त्यांनी उत्तम कार्य केलं. अनेक अडीअडचणींना, समस्यांना त्यांनी त्याचा सामना केला. आणि एवढंच नाही तर अनुकूल प्रतिकूल काळामध्ये असेल, कधी निर्णय कसेही असतील, या निर्णयाच्या मागे, पक्षाने घेतलेल्या मागे उभं राहून कार्य करण्याचा मोठेपणा दाखवला. प्रमोदच्याबद्दल माझ्या मनात विशेष रूपाने प्रेम आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात प्रमोदसारखे कार्यकर्ते हेच आमच्या पार्टीचे आधारस्तंभ आहेत. मी मनापासून प्रमोदच्या उज्ज्वल भविष्याची कामना करतो आणि त्याला उत्तरोत्तर असंच यश मिळो अशी ईश्वराकडे मागणी करतो आणि माझ्याकडनं प्रमोदला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
समाजसेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचणारे आदरणीय प्रमोद जठार साहेबांचा 60वा वाढदिवस हा सोहळा साजरा करण्यासाठी आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. पारंपरिक पद्धतीनं त्याचप्रमाणे केक कापून तमाम कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व जे या विभागातील रहिवासी आहेत, त्याचप्रमाणे आपण नागरिक बंधू भगिनी जे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांच्या वतीनं आपण आदरणीय जठार साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. या ठिकाणी संपन्न होतोय. या संपूर्ण प्रवासामध्ये ही अखंडपणे समाजसेवा सुरू असताना अवतीभोवती जे कार्यकर्ते होते, जो मित्र परिवार होता, त्याचप्रमाणे
गणपती बाप्पा,
पारंपरिक पद्धतीनं सुवासिनीने ओवाळून या ठिकाणी हा जन्मदिन सोहळा साजरा केलेला आहे आणि यानंतर केक कापून हा आनंद या ठिकाणी साजरा केला जाईल. सहकार्यांचा उत्साह मिळून जठार साहेबांचा वाढदिवस साजरा करूया या गीतासह.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Jathar Saheb. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May good health go with you. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Jathar Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Jathar Saheb, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
पुन्हा एकदा. आणि त्याचप्रमाणे शूरांची तलवार देखील या ठिकाणी या मराठमोळ्या मुलखामध्ये चालताना आपण पाहिलेली आहे. या महाराष्ट्राच्या मातीनं अनेक शूरवीर जन्माला घातले. मुरदाड मातीवर सोनमळे पिकवावेत तसं राष्ट्र फुलवावं लागतं रक्ताचं शिंपण घालून, वेदीवर सुखी आयुष्याचं हवन करून. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कित्येक घरे उजाड झाली. स्वातंत्र्याची ही सोनेरी पहाट अशी आपसूक नाही आली. आकाशावर रक्ताचा लाल सडा सांडला होता, त्याला सूर्य साक्षी आहे. जेव्हा जेव्हा शूरवीरांची गाथा लिहिली जाते त्यावेळेस महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सर्वात आधी नजरेसमोर जे नाव येतं ते छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. चला महाराजांचा गौरव गीत गाऊया.